नमस्कार मित्रांनो, मी माऊली नरवडे, शेतकरी मित्र, तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की आपल्या चॅनलवर जे सरकारच्या योजना असतात त्यांच्या सर्वांचे अपडेट देत आहेत. तर काय झालं होतं की आता मी सकाळी आपल्या शेताकडे आलो होतो. तुम्हाला जो आपला हळदीचा प्लॉट आहे ते मी दाखवतो. हे बघा, हे आपला दोन एकराचा हळदीचा प्लॉट आहे. तर शेतामध्ये चक्कर मारायला आल्यानंतर काय झालं की एक लाडक्या बहिणीसाठी एक अपडेट पडलेले आहे नवीन. तर ते अपडेट काय आहे त्याच्याविषयी सांगण्यासाठी आता हे एक तातडीचा व्हिडिओ म्हणून सन्या, ज्याच्यामुळे की तुम्हाला संपूर्ण आधी कळेल की अपडेट काय आहे आणि अपडेट कशामुळं तुम्हाला गरजेचं आहे. कारण की हे जर अपडेट जर तुम्ही जर पाहिलं नाही तर कुठंतरी तुम्हालासुद्धा याच्यापासून जर तुम्ही गेला तर तुम्हाला त्याच्यातून कसं बाहेर निघायचं हे तुम्हाला समजणार नाही. तर आता हे बघा, सकाळी आता मी शेताकडे येताना आता एका दोन घंट्यामध्ये हे अपडेट पडलेले आहे की मी लोकमत असं एक बघत असताना पेपराचा विषय, तर त्याच्यामध्ये असं झालेलं आहे की एका पानामध्ये लिहिलेलं होतं की या जुलैच्या महिन्यामध्ये लाडक्या बहिणींना तीन लाख लाडक्या बहिणीला ज्यांना की रेग्युलर हप्ते चालू होते, पण आता त्यांना जुलैचा महिना भेटलेला नाही. ही खूप मोठी गोष्ट आहे, हे तुमच्या संग होऊ नये. तुमचेसुद्धा हे जे आहेत जे तुमचे तुम्हाला हप्ते भेटत आहेत ते बंद होऊ नये म्हणून आजचा हा व्हिडिओ तातडीने बनवण्यात आलेला आहे. तर या व्हिडिओचं मागलं एकच कारण आहे की तुम्हाला जे आहे ते संपूर्ण माहिती तुम्हाला भेटली पाहिजे. कारण की आता जर तुम्ही ही जी माहिती जर पाहिली नाही तर कुठं ना उद्या जर हे तुमच्या संग झालं तर त्याच्यापासून बाहेर कसे निघायचे, आणि पहिली गोष्ट ती आपल्यासारखं होऊच नाही, आपल्यासाठी ते होऊच नाही, आपल्या संग ते होऊच नाही, याच्यासाठी काय केलं पाहिजे त्याच विषयी आजचा तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर हे बघा, आम्ही त्याची पडताळणी केली, त्याच्यावर असं लिहिलेलं होतं की ज्यांनी आ म्हणजे की चारचाकी गाडी आहे ज्या ज्यांच्या घरी त्यांना तर सोडून द्या की त्यांचं अपात्र पन्नास हजार झालेले आहेत, पण अडीच लाख महिला अशा अपात्र झालेल्या आहेत की त्यांच्या खात्यामध्ये रक्कम शिल्लक नसल्यामुळे त्यांचे जे पैसे टाकायची प्रोसेस आहे ती बंद करण्यात आलेली आहे. आता सर्वांना माहिती आहे काही काहींचे खाते खूप म्हणजे जनरल खाते असतात, खूप मोठे असतात आणि त्या खात्यामध्ये काही ना काहीतरी रक्कम ही शिल्लक ठेवावं लागते की पाचशे असो हजार असो, हे प्रत्येक बँकामध्ये कंपल्सरी असते. कारण की ते खात्या चालू होण्यासाठी किंवा चालू राहण्यासाठी काही ना काहीतरी आपण त्याच्यामध्ये टाकलं पाहिजे. तर आपल्याला जे बँकेचा रूल आहे की एक हजार टाकणे, पाचशे राहिलेच पाहिजे. तर काय काय महिलेच्या खात्यामधून काय झालेलं आहे की त्यांच्यापेक्षा कमी रक्कम राहिलेली आहे. आता समजा तुम्ही एका बँकेमध्ये हजार रुपये टाकले, काही कारणास्तव नऊ दहा रुपये तुमचे कटले समजा, आणि लाडक्या बहिणीचा हप्ता आला पडला, दीड हजार तुम्ही काढून घेतले, तुम्हाला वाटलं की हजार रुपये आपल्या खात्यामध्ये आहेत, पण त्याच्यामध्ये ते दहा रुपये बँकेचं काही चार्जेस कटले असल्यामुळं नऊ हजार नऊशे सॉरी नऊशे नव्वद रुपये तुमच्या खात्यामध्ये राहिले आणि तो आता खात्याचा नियमाचं उल्लंघन झालं तर या खात्यामध्ये शिल्लक नसल्यामुळे काय होणार की हे खातं आपोआप कमी दर्जाचे होणार. म्हणजे की त्यांच्या खात्यामधून जे कम रक्कम कमी असल्यामुळे जे वरून येणारे जे स्वीकारणारे जे पेमेंट आहे ते स्वीकारत नाही. आणि हेच झालेले आहे लाडक्या बहिणीसंगसुद्धा. लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जेवढे किती बी आपल्या जे बँकेचे लिमिट असते हजार रुपये राहिलेच पाहिजे, याच्यापेक्षा कमी झाले आणि कमी झाल्यामुळं त्यांच्या खात्यामध्ये पैसे जे सरकारी आहे ते येणं बंद झाले आणि त्या कारणास्तव यांना यांच्या खात्यामध्ये के वाय सी नाही आहे किंवा यांनी के वाय सी केलेली नाही बँक अकाउंटमध्ये, या कारणानं त्यांना असं वाटून त्यांनी काय केलेलं आहे की त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकलेलेच नाही. त्यांनी एकदा तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकायलासुद्धा म्हणजे की टाकले होते, पण तुमच्या बँक खात्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं तुमच्या खात्यामध्ये ते पैसे येऊ शकले नाही. ह्याच्यामुळं तुमचा खूप मोठा तोटा झालेला आहे. आता मी खूप सांगतो, माझ्या व्हिडिओमध्ये खूप सांगतो की या चुका करू नका, के वाय सी बघा, आपल्या बँकेमध्ये ॲक्टिव्ह आहे का बघा, आपल्या बँकेचे सगळे नाम हे नाव हे जे बरोबर आहे का बघा. आणि आता हे एक नवीन गोष्ट म्हणजे की तुमच्या खात्यामध्ये जी बँकेची लिमिट आहे तितके जी रक्कम आहे ती शिल्लक राहू द्या, कारण की उद्या चलून तुमचं हे नुकसान होऊ नये आणि तुम्हाला जे आहे याचा असा प्रॉब्लेम येऊ नये. खास तुमच्यासाठी लाडक्या बहिणीसाठी आजचा हा व्हिडिओ असलेला आहे, राहिलेला आहे आणि सर्वांना माहिती कळाली असेल असं समजलं सुद्धा असेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की लाडक्या बहिणीने काय केलेले आहे की ज्यांच्याकडं फॉर्म भरायला दिलेले आहेत त्यांनी, आता हे नांदेडचा एक किस्सा तुम्हाला सांगतो की त्यांनी काय केलेलं आहे की जेव्हा लाडक्या बहिणीचे फॉर्म चालू होते तेव्हा लाडक्या बहिणीचे फॉर्म घेतले आणि सर्वांमध्ये आपलं आज स्वतःचं आधार कार्ड ॲड करून टाकलं. त्याच्यामुळं काय झालं की त्यांच्या खात्यामध्ये सर्व पैसे काढून घेण्यात आलेले आहेत. ही बाब तुमच्या संग होऊ नये, त्याच्यामुळं आपलं एकदा बँक अकाउंट चेक करणे आणि तुम्हाला के वाय सी असणे हे जरूर जरूर चेक करायचे. जर तुम्ही हे जर चेक केलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला खूप अडचण येणार आहे. खूप लाडक्या बहिणीचा ही योजना सुरू असूनसुद्धा तुमच्या काहीही कामाची होणार नाही. त्याच्यामुळं एक आतापर्यंत ज्या ताईंनी माझ्याकडं संपूर्ण लक्ष देऊन संपूर्ण माझे व्हिडिओ पाहत असलेले आहेत त्या ताईंनासुद्धा पैसे सुरू झालेले आहेत. सर्वांचं अभि अभिनंदन. आणि सध्या फॉर्मचा जर विषय असला तर थोडं फॉर्मसाठी जर तुम्हाला थांबावं लागणार आहे, कारण की फॉर्म सुरू झालेले नाहीत. मॅसेज व्हॉट्सअपला कोणी करू नका, चालू झाल्या झाल्या तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मॅसेज येईल, तसं काही टेन्शन घ्यायची तुम्हाला गरज नाही आहे. तर आता दुसरी एक बाब मला महत्त्वाची तुम्हाला सांगायची आहे, कारण हे खूप गरजेचं आहे. आपलं जे जे लाडक्या बहिणीचं जे फॉर्म चालू करण्याची जी मोहीम आहे ती लवकरात लवकर झाली पाहिजे आणि रिजेक्ट व पेंडिंगचा सुद्धा सर्वांना लाभ भेटला पाहिजे. त्याच्यासाठी एक महत्त्वाची एक सूचना म्हणून आज तुम्हाला एक मी आग्रह करणार आहे, कारण की आता जर तुम्हाला या व्हिडिओला लाईक केलं की तुम्हाला एक खाली हाईप म्हणून बटन येईल. ते कसं आहे की या चॅनलला जास्तीत जास्त म्हणजे की आता समजा की जर तुम्ही पाहताय, तुम्ही जर हाईप केलं तर दुसऱ्या लोकांपर्यंत हा असं जाणं हा चॅनल आणि त्यांची मदत होणं हे खूप आमच्यासाठी आणि तुमच्यासाठी गरजेचं आहे. त्याच्यामुळं पहिल्यांदा लाईक करा, खाली हाईप म्हणून बटन येईल ते हाईप करा. पुन्हा एकदा तुम्हाला खाली जाऊन हाईप करायचं आहे. तुमचे जे पॉईंट आहेत ते या चॅनलला भेटतात आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाईल आणि त्यांचीसुद्धा मदत होईल. एक मदत म्हणून एक मदत म्हणून असं नाही की तुम्ही आता हा व्हिडिओला लाईक करता हे मला शंभर शंभर टक्के माहीत आहे. मी सर्वांचे आभार आहे की खूप खूप ते त्यांनी मला या व्हिडिओला आणि या चॅनलला सपोर्ट केलेला आहे आणि असंच तुमची मदत करीत राहीन. बळीराजा हेल्पलाईन असंच चॅनल मी बनवलं नाही, सर्वांना सामाजिक आणि कमी दर्जाच्या म्हणजेच ज्या योजना आहेत त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, सामान्य माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजे. त्याचमुळे या चॅनल मी तयार केलं होतं आणि खूप मोठा प्रतिसाद बी मला ताईंनी दिला, भावांनी दिला, पी एम किसान असो, लाडकी बहीण असो, सर्वांनी खूप खूप चांगला प्रतिसादसुद्धा दिलेला आहे. तर आजचा व्हिडिओ बनवायचं एकच कारण आहे की आता या तीन लाख महिला जे अपात्र झालेल्या आहेत त्याच्यामध्ये तुमचा नंबर असू नये हाच न आजचा जो बनवायचा आहे. आणि हाईप करायचं कोणी विसरायचं नाही. हाईप म्हणजे एक प्रकारचं लाईक आहे. तुम्ही कॉमेंटचं असं थोडं स्वाईप केलं की हाईपचं ज्यांना येत नाही त्यांना हाईपचं बटनसुद्धा येऊन जाईल. म्हणजे की कॉमेंट करायच्या जागी जर तुम्ही इकडे स्क्रॉल केलं तर तुम्हाला इकडे कटाला हाईप बटन दिसेल, ते हाईप करून सन्या तुम्ही तुमचे पॉईंट आमच्या चॅनलला तुम्ही या व्हिडिओला देऊ शकता की तुम्हाला हा व्हिडिओ किती पॉवरफुल वाटला, किती तुम्हाला समजलं, हे संपूर्ण तुम्ही त्या हाईपद्वारे सांगू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं ताईंनो. सर्वांना पुन्हा एकदा माझे आभार, कारण की तुम्ही माझा व्हिडिओ बघितलात आणि मला साथ दिलीत. जास्तीत जास्त शेअर करा आणि जर माहितीच जर तुम्हाला चांगली वाटलं तरच सबस्क्राईब करा. तसं सबस्क्राईबचं काही नाही आहे. जर तर भावानी तुमची काही मदत केली असेल, जर तुम्हाला वाटत असेल हा कुठे ना कुठेतरी हा व्हिडिओ कामाचा वाटतोय तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त रोज व्हिडिओ बघत राहा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय किसान, जय जवान, जय Maharashtra.